Sanjay राऊतांनी एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल केलाय. Use And Throw या टीकेला राऊतांनी प्रत्युत्तर दिलंय. यूज अँड थ्रोच्या मध्ये ब आहे आणि तो ब म्हणजेच बाप आहे. ठाकरेंच्या नावामधील ब अक्षर कसं काढणार असा घणाघात एकनाथ शिंदेंवर संजय राऊतांनी केलाय. दरम्यान Uddhav Thackeray यांनी एकनाथ शिंदेंचा अ स शी असा उल्लेख केला होता आणि त्यावर उत्तर देताना एकनाथ शिंदेंनीही उद्धव ठाकरेंचा UT म्हणजेच Use And Throw असा उल्लेख केला होता. त्याला आता संजय राऊतांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
सातत्याने गद्दार गद्दार म्हणून सुद्धा बोलत आहेत.
एसएनसी एसएनसी म्हणजे काय?
एसएनशी, एकनाथ संभाजी शिंदेचा शॉर्टकट एसएनशी म्हणून ते तुम्हाला सातत्य.
शॉर्टकट. मग मी असं म्हणू का त्यांचा UT आहे, Use And Throw असं म्हणू? वापरो और फेको, ही त्यांची नीती आहे. मला बोलायला लावू नका, माझ्याकडे भरपूर काय आहे, मी शांत आहे, मला शांतपणे काम करू द्या. तुम्ही मला गद्दार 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 म्हणून हे केलं, खोके खोके म्हणून केलं. अरे तुम्हाला Maharashtra तल्या जनतेने खोक्यामध्ये बंद करून टाकलं, शंभर मधून वीसच आले.
यूज अँड थ्रो मध्ये मध्ये बाळासाहेब ठाकरे आहेत बी, त्याचं काय? ते त्यांना काढता येणार नाही ना. Use And Throw आहे, मध्ये ब आहे ना, त्या बच काय? बाप आहे तो.
Zee चोवीस तास.